परवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकरांची पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये ते अत्यंत भावनिक झाले. विषय होता त्यांच्या चित्रपटाचा, येरे येरे पैसा नावाचा चित्रपट, त्याची तिसरी सिरीज, तिसरा पार्ट, तिसरा पिक्चर हा रिलीज झाला होता. परंतु जाणीवपूर्वक महाराष्ट्रातल्या थिएटर चालकांनी तो चित्रपट चित्रपटगृहांमध्ये लावला गेला नाही. याचं कारण एक हिंदी चित्रपट आला होता ज्याचं नाव आहे सय्यारा, जो चालू आहे अजून. त्या चित्रपटासाठी म्हणून आपला मराठी चित्रपट येरे येरे पैसाला स्क्रीन देण्यात आले नाही. कायदा असा सांगतो की प्रत्येक थिएटरमध्ये कमीत कमी एक स्क्रीन ही कंपल्सरी मराठी चित्रपटासाठी दिली गेली पाहिजे. कायद्याचंही पालन आमचे थिएटर मालक आमच्या इकडचे करताना दिसत नाही. खरं तर विषय असा आहे ना की अमेय खोपकरांनी जर मनावरती घेतलं तर ह्यांना थिएटर द्यावंच लागेल, स्क्रीन द्यावेच लागतील मराठी चित्रपटाला, त्यांच्या चित्रपटाला. पण अमेय खोपकरांचं एक वाक्य त्यांनी त्या <clears throat> पत्रकार परिषदेमध्ये वापरलं की ते म्हणाले, माझ्या चित्रपटासाठी मी स्वतः आंदोलन करणं हे मला योग्य वाटत नाही, आणि म्हणून त्यांनी शांत राहण्याची भूमिका घेतली. खरं तर ज्या अमेय खोपकरांनी किंवा ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आतापर्यंत महाराष्ट्रातले अनेक मराठी चित्रपट ज्यांना थिएटर्समध्ये स्क्रीन नाकारले गेले होते त्यांना स्क्रीन मिळवून देण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने खळखटाक आंदोलनाद्वारे केलं होतं. जे इतरांना थिएटर्स मिळवून देऊ शकतात, स्क्रीन मिळवून देऊ शकतात, ते स्वतःसाठी नाही मिळवून देऊ शकत का? अर्थात मिळू शकतात, पण त्यांची ती भावना होती की मी माझ्या चित्रपटासाठी मी स्वतःच आंदोलन करणं मला योग्य वाटत नाही. पण वाईट या गोष्टीचं वाटतं की त्या चित्रपटासाठी, त्या चित्रपटामध्ये जे काही कलाकार आहेत, पडद्या पडद्यावरचे किंवा पडद्यामागचे, ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली आहे वर्षभर त्या चित्रपटासाठी, त्यांच्यासाठी वाईट वाटते. एवढी मेहनत घेऊन देखील तर त्या चित्रपटाला महाराष्ट्रामध्ये स्क्रीन मिळत नाही मराठी चित्रपटाला. ह्याच्यासारखं मोठं दुर्दैवाची गोष्ट नाहीये. काय बोलावं हे समजत नाहीये. पण हे थिएटर्स मालक, ह्यांचे थिएटर्स महाराष्ट्रामध्ये आणि हिंदी चित्रपटासाठी म्हणून मराठी चित्रपट नाकारला जातोय. परंतु असा चित्रपट आहे ज्याची तिसरी सिरीज आहे, हा तिसरी, त्याचा भाग एक भाग दोन येऊन गेले आणि हिट झाले. हा तिसरा भाग आहे, तोही हिट होत होता, चांगला चालू होता, लोक जात होते बघायला. पण थिएटर्सवाल्यांनी हिंदी चित्रपटासाठी म्हणून ह्याची स्क्रीन नाकारले, काढून टाकले. ऑनलाईन चेक केलं तर त्यासाठी अवेलेबलच नाही त्या चित्रपटाला थिएटर्समध्ये. हे कशासाठी, ह्याच्या मागे कोण आहे, किंवा थिएटर्स मालकांना एवढी मस्ती कुठून आली, कोणाच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी होतात महाराष्ट्रामध्ये? राज्य सरकारचं काम आहे ना हे सगळं करणं. कायद्याचं जे काही उल्लंघन होत आहे ज्या थिएटर्स मालकांकडून, त्यांच्यावरती कारवाई करायचं काम राज्य सरकारचं आहे, ते त्यांनी केलं पाहिजे. प्रत्येक वेळेला मराठी चित्रपटाच्या स्क्रीन नाकारल्या जातात आणि मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना खळखटाक आंदोलन करते आणि मग ते स्क्रीन मिळवून दिलं जातं. हे काम सरकारला नाही करतायत, सरकारचं काम आहे ना हे. पण दादासाहेब फाळके ज्यांनी या भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया रचला, त्या दादासाहेब फाळकेंची जन्मभूमी असलेल्या महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटांनाच थिएटर मिळत नाहीयेत, स्क्रीन दिले जात नाहीयेत. याच्यासाठी मोठी दुर्दैवाची गोष्ट कोणती? आणि महाराष्ट्राच्या जनतेला देखील माझं आवाहन आहे की एखाद्या हिंदी चित्रपटासाठी म्हणून जर मराठी चित्रपट नाकारला जात असेल महाराष्ट्रामध्ये, तर त्या हिंदी चित्रपटावरती बहिष्कार घालणं देखील आपलं काम आहे. आणि ज्या थिएटरमध्ये मराठी चित्रपट दाखवले जात नाही त्या थिएटरवरती देखील बहिष्कार घालण्याचं काम आपण केलं गेलं पाहिजे.
तर हे सगळे वटणीवर येतील, त्याशिवाय यायचे नाही ते लोक. हा ही मस्ती त्यांची चालू आहे, याचं कारण मराठी माणूस याच्या विरोधामध्ये काही करत नाही, काही बोलत नाही. त्यांनी लावलेले हिंदी चित्रपट बघायला आम्ही जाणार, हाऊसफुल थिएटर होतात, हाऊसफुल. पण मराठी चित्रपट बघायला जर आपण गेलो नाही तर हीच अवस्था होणार आहे. मराठी चित्रपट असतील ते बघायला जर आपण नाही गेलो, तिकडे गर्दी नाही केली, तो रेटा नाही लावला आपण ना, तर थिएटर्स मालक हे अशीच मस्ती करत राहणार. अमेय खोपकरांचा वाईट वाटतो, त्या माणसाने अंगावरती केसेस घेतल्या इतर मराठी चित्रपटांसाठी, आणि आज मराठी चित्रपट सृष्टीतले एकही कलाकार त्यांच्या बाजूने बोलायला तयार नाही. कोणाचं बाईट नाही, कोणाचं स्टेटमेंट नाही. सत्ताधारी पक्षातले नितेश राणे काल बोलून गेले. त्यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला या संदर्भामध्ये, त्यांचं काय होतं स्टेटमेंट की त्यांनी आमच्याकडे यावं, अमेय खोपकरांनी, आम्ही त्यांना मदत करू स्क्रीन मिळवून देण्यासाठी, आमच्याकडे यावं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटांसाठी स्क्रीन मिळावे म्हणून सरकार दरबारी जायचं विनवण्या करायला, ही वेळ महाराष्ट्रामध्ये यावी मराठीसाठी. आणि त्याच्यानंतर जर मराठी धोक्यात आहे, मराठी भाषेवरती आक्रमण होतंय, संपवण्याचा प्रयत्न होतोय, अशा गोष्टी जर बोलल्या तर हे लोक म्हणतात की हे सगळं राजकारण आहे. मग हे काय, महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटांना थिएटर्स दिले जात नाही, थिएटर्स मालक चित्रपटला स्क्रीन देत नाही, हा कुठला प्रकार आहे? आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला माझं आवाहन आहे, ज्या थिएटरला ह्या स्क्रीन लागलेला असेल, ज्या थिएटरला येरे येरे पैसा लागलेला असेल, तो चित्रपट आपण बघायला जरूर जावं, तिथे गर्दी करावी, जेणेकरून त्यांनाही कळेल की मराठी चित्रपट बघण्यासाठी प्रेक्षक जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येत आहेत. तो, तो रेटा जर आपण लावला, झक मारून सगळ्या थिएटरला आपले मराठी चित्रपट लावले जातील, आणि जिथे लावले जात नाही त्या थिएटरमध्ये आपण जायचं नाही, हे आपण ठरवलं पाहिजे. आपण त्यांच्या पाठीशी आज उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी आपण उभे राहावं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. ते मराठी कलाकार, मराठी फिल्म इंडस्ट्री ही मोठी व्हावी, वाढावी असं वाटत असेल ना, तर आपण मराठी चित्रपट बघण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये गेलं पाहिजे. तर मराठी फिल्म इंडस्ट्री अजून मोठी होईल, कलाकारांना प्रोत्साहन मिळेल, अजून उत्तम दर्जाचे चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीमध्ये येतील, लोकांचं प्रेम असेल तर या गोष्टी नक्की होतील. ते आपण प्रेम आपण त्यांच्यावरती दाखवलं पाहिजे. एवढंच सांगण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवलाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.